आपलं computer टेबल आलाय.
आला का?
हा, ती काय गाडी आली.
पप्पा, मी सोस काढू का त्यावर कपडे बदलू?
काढ काढ काढ.
जा तू जा.
तर मित्रांनो, माऊलीला आहे ना टेबल आणलाय बघा, चांदुरीवरून घेतला. आणि बघा कुठला कलर आहे. तर हा 3000 रुपयाला घेतलाय हा computer टेबल. तर चला, आता खाली उतरावं लागणार आहे या टेबलला. त्या काकांनी आणि शीतलने दोघांनी मिळून इथं घरामध्ये हा टेबल दोघं घेऊन आले आणि खूपच जड टेबल आहे बरं का. आणि प्रत्येक ड्रॉवरला अशा चाव्या पण दिलेल्या आहे, दोन दोन चाव्या आहे. आणि ड्रॉवर पण बघा खूपच सुंदर आहे. हे बघा, म्हणजे याच्यामध्ये पण बऱ्याच वस्तू राहतील आपल्या. या बाजूने पण ड्रॉवर आहे, हे दोन आणि तिकडून दोन. आणि इथं कीबोर्ड ठेवण्यासाठी ही जागा आहे.
इकडून
टॉय काढायचा. हां, एक मिनटं.
पप्पा, खूप भारी टेबल आहे.
आवडला ना तुला?
हो.
तर हे बघा, माऊली त्याच्यावर उभा राहिला. आता माऊलीला जे स्टेअरिंग व्हील आणलेलं आहे ते याला जोडायचं आहे आपल्याला आज.
ए,
आणि या ठिकाणी गिअर पण जोडायचा आहे, तो गिअर पण आणलेला आहे आज. आणि खाली आपण पायडल वगैरे ठेवणार आहे या ठिकाणी. तर हा टेबल आपल्याला त्या रूममध्ये न्यायचा आहे आणि तिकडंच आपल्याला गेमिंग रूम बनवायची आहे आपल्याला मस्त.
पप्पा, इथंच ठेवा, काही नाही, इथंच लावून देऊ.
इथं इथं ठेवायचा का टेबल?
इथं रस्त्यात येईल ना ते.
आपण हा मध्येच ठेवू माऊली हा टेबल.
मग.
रस्त्यात येईल ना इथं, आपला रूम छोटा आहे ना हा आपला.
तर मित्रांनो, आता हा टेबल आपल्याला या बेडरूम मध्ये न्यायचा आहे.
थांब.
आता चल, ओढ मग.
लोट लोट, हळू हळू.
काय एवढं काही लोटते?
हे बघा, माऊली आणि शीतल दोघांनी या रूममध्ये नेला हा टेबल.
बस.